श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आपण आपली आजची रेसिपी सुरू करूयात. पनीर दमादम मस्त कलंदर. पाहुणे येणार आहेत का, की अचानक काही सेलिब्रेट करण्याचा प्लॅन बनला आहे? शाही पदार्थ बनवून पार्टीची रंगत वाढवायची असेल तर मेन कोर्समध्ये बनवा ही रेसिपी. वेळ तर नक्कीच कमी लागेल, पण हॉटेलच्या शेफला पण टक्कर देणारी अशी आजची आपली दमादम मस्त कलंदर रेसिपी. चला तर मग सुरू करूया. आपण 3 मोठे कांदे घेतलेले आहेत आणि त्याचे मी असे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत. त्याचप्रमाणे 3 मोठे टोमॅटो घेतले आहेत आणि त्याचेही मी मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत. आता एका पॅनमध्ये मी पाणी गरम करत ठेवलं होतं, त्याच्यामध्ये आपण हे कांदे टाकूयात आणि टोमॅटो पण टाकून घेऊ. हे छान आपल्याला व्यवस्थित हलवायचं आहे, सगळं एकत्र झालं पाहिजे व्यवस्थित. खूप पटकन झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे, मुलांनाही खूप आवडते आणि पटकन सगळे आवडीनं खाणार ही नक्की माझी गॅरंटी आहे. आता आपण याच्यात आल्याचे 3 ते 4 तुकडे घेतले आहेत, तो आपण पाण्यात छान डीप करूयात. आणि लसणाच्या 9 ते 10 पाकळ्या, मोठ्या असतील तर 9 ते 10 पाकळ्या घ्यायच्यात. माझ्याकडे लहान लहान लसूण होता तर मी तो थोडा जास्ती घेतलेला आहे. आता आपण हे छान उकळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला पाव वाटी काजू घ्यायचा आहे. मी काजू तुकडा वापरलेला आहे इथे. आणि आता आपण हे छान बॉईल करूयात. सगळं बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. याच्यात थोडं मला अजून पाणी घालावं असं वाटतंय, मी पाणी घालते थोडंसं. सगळं डीप झालं पाहिजे आपल्याला त्या पाण्यात, सगळा कांदा, टोमॅटो ह्या सगळ्या गोष्टी डीप झाल्या पाहिजे. आता छान उकळी आलेली आहे, त्याला छान हलवूयात, वर खाली करू आणि पुन्हा एक 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून आपण बारीक गॅसवर शिजवून घेऊ. बघा तुम्ही बघू शकताय आता आपलं पाणी पण आटलेलं आहे. आणि हा टोमॅटोच्या फोडीवर जर का आपण चमच्याने साल त्याचं काढलं तर साल अगदी सहज निघतंय. हे बघा, अगदी साल सहज अगदी वेगळं होतंय. इतपत आपल्याला ते शिजवायचं आहे. कांदासुद्धा बघा तुम्ही ट्रान्सपरंट झालेला आहे, कांद्याचा टोमॅटोचा रंग बदलला आहे आणि हा सगळा अर्क ह्या पाण्यामध्ये उतरलेला आहे. तुम्ही बघू शकताय व्यवस्थित. हे बघा, आपण टोमॅटो हात चमच्याने जरी बारीक केला तरी तो तुटतो आहे आणि त्याच्यातलं साल वेगळं होतं आहे. ह्या स्टेपला आपल्याला गॅस आपण बंद जरी केला तरी चालेल, किंवा अजून आपल्याला थोडं जर का पाणी आटवून घ्यायचं असेल, तुम्हाला वाटत असेल की थोडं आपण पाणी अजून आटवून घेऊ, थोडं अजून शिजवायला हवं आहे, तर तुम्ही शिजवू शकतात.
हे बघा, पाणीसुद्धा बघा, याचा सगळा अर्क उतरलेला आहे आपल्या पूर्ण गोष्टींचा, जे आपण कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, काजू हे सगळ्याचा हे अर्क आलेला आहे. आता हे आपण चांगलं गार करून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. आणि हे जे पाणी आहे हे आपल्याला जर का वाटताना लागणार असेल तर आपण वापरायचं, अदरवाईज आपण ग्रेव्हीमध्ये हे पाणी वापरणार आहोत. आता मी पॅन गरम करत ठेवलं आहे. ते मगाशी ज्याच्यामध्ये मी बॉईल केलं तेच पॅन घेतलं आहे, त्याच्यामुळे थोडं हे असं तुम्हाला जळल्यासारखं वाटतंय. आता आपण शाही भाजी करतोय त्याच्यामुळे थोडं तेल जास्त वापरणार आहे मी आजच्या रेसिपीला. 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. आणि ह्या रेसिपीमध्ये मी बटरच्या ऐवजी घरचं आपलं साजूक तूप वापरते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता, पण मी घरचं तूप वापरते. साजूक तूप आपण घरी जे बनवतो ते वालं एक मोठा डाव भरून मी घेतलेला आहे. आता थोडे आज शाही भाजी करतोय म्हटल्यानंतर एक दिन तो चलता ही है. ही बघा, ग्रेव्ही मी अशी वाटून घेतली आहे मिक्सरमध्ये, ती आपण पॅनमध्ये टाकली आणि छान तिला शिजायला ठेवली आहे. एक 2-3 मिनटं शिजवून घेतली की असं छान त्याच्यावर तेला तुपाचा तवंग आलेला आहे. आता आपल्याला या लेवलला सगळे आपले ड्राय मसाले टाकून घ्यायचे आहेत. मी थोडी साखर घेतली आहे. साखर ह्याच्याकरता आपण घालायची कारण टोमॅटोचा आपण टँगीनेस आपल्याला बॅलन्स्ड करायचा आहे, त्याच्यामुळे आपण साखर घालायची आहे. आणि शाही भाजी म्हटल्यावर थोडासा त्याला स्वीटनेस असतोच. मीठ घेतलं आहे मी अंदाजाने. आता आपण हळद घालणार आहोत. हळदसुद्धा थोडी घालायची आहे कारण ही भाजी जरा पांढऱ्या रंगावर असते, थोडी लालसर अशी पांढरी, त्याच्यामुळे हळद थोडी कमी घालायची आहे. आता धणा जिरे पूड घेतली आहे मी. आता तिखट घेते लाल मिरची पावडर. आणि हे सगळं तुम्ही मसाले जे आहेत तुम्ही तुमच्या ग्रेव्हीच्या क्वांटिटीप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तिखट कमी आणि लाल रंग जास्त असं असलेलं तिखट वापरा. अदरवाईज तुमच्याकडे जर का कश्मीरी लाल मिरची पावडर असेल आणि एकदम तिखट लाल मिरची पावडर असेल तर लाल मिरची पावडर तिखट जी आहे ती अर्धा चमचा घ्या आणि एक मोठा चमचा तुम्ही कश्मीरी लाल मिरची पावडर घ्या. हे सगळं छान हलवून घ्या. हे मसाले आपण ड्राय त्याच्यात टाकले आहेत ग्रेव्हीमध्ये, त्यामुळे याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता मी दूध आणि साय एकत्र घेऊन छान फेटून घेणार आहे मिक्सरमध्ये. भरपूर साय वापरायची आहे. विकतच्या क्रीमपेक्षा जर का तुमच्याकडे साय अवेलेबल असेल तर तुम्ही घरचीच साय वापरू शकता. बघू शकता मी छान अख्खी दुधावर जेवढी साय होती माझ्या आजच्या सगळी साय मी घेतली आहे. आणि आता हे मिक्सरमधनं वाटून मी आता या ग्रेव्हीमध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता छान किती मस्त सगळं दूध साय एकत्र एकजीव झालेलं आहे.
आपण छान सगळं हलवून घेऊ, एकत्र छान कालवून घेऊ. तुम्ही बघू शकता किती त्याला तेल तूप सुटायला लागलेलं आहे छान कोपऱ्याने. ज्या वेळेला कडेकडेने तेल किंवा तूप सुटतं ना त्यावेळेला ती ग्रेव्ही होत आली समजायचं, कारण आपण ही ऑलरेडी बॉईल केल्यामुळे ते शिजलेलं आहे, त्याच्यामुळे ही लवकर होणार आहे रेसिपी. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी गरम पाणी टाकलं आहे आणि ते पुन्हा या आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकलं आहे. छान हलवून घेऊ. थोडं आपण दूध घालूया अजून. शाही भाजी आहे त्याच्यामुळे आज विचार करायचा नाही. दूध, मलाई, तूप, तेल भरपूर प्रमाणात, काजू ह्या सगळ्या गोष्टी भरपूर प्रमाणात आपल्याला टाकायच्या आहेत. आता छान हे सगळं कालवून एकत्र करायचं आहे जिन्नस आपलं सगळं आणि छान मंद गॅसवर झाकण ठेवून शिजवून घेऊया आपण. बघा मी आता झाकण काढलं आहे आणि तुम्ही बघू शकताय किती त्याला छान तेल तूप सुटलेलं आहे. आणि मी गॅस बंद केला आहे आणि अजून त्याचा खालून सुद्धा खतखतत आहे. आता त्याच्यामध्ये मी कसुरी मेथी घालते आहे. छान ती हाताने क्रश करून घालायची आहे व्यवस्थित, त्याला एक खूप छान स्वाद येतो. आणि याच स्टेजवर मी गरम मसाला घातलेला आहे थोडा. छान कालवून घ्यायचं एकत्र मस्त. तुम्ही बघू शकता आपण छान त्याला ग्रेव्हीला तेल सुटले म्हणजे आपली ही ग्रेव्ही डन आहे. आणि ज्या वेळेला आपल्याकडे आता पाहुणे येतील ना त्यावेळेला आपण याच्यामध्ये पनीर आणि वरून गार्निशिंग करणार आहोत. आता या ग्रेव्हीमध्ये मी पनीरचे क्यूब्स घातले आहेत आणि वरून मी पनीर किसून घालते आहे. पनीरचे क्यूब्स मी तळले वगैरे नाही आहेत, मी ॲज it is paneer धुवून कट करून घेतले आहे. मला ज्या पीसेसमध्ये आवडतात, ज्या साईजमध्ये आवडतात त्या साईजमध्ये मी कट करून घेतलेलं आहे. त्या ग्रेव्हीमध्ये पनीर टाकलं आहे आणि वरून मी असं पनीर किसून घातलं आहे, कोथिंबीर घातली आहे आणि आपली आजची भाजी एकदम डन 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 तयार. आपली भाजी हार्डली 20 ते 25 मिनिटांमध्ये आपली ह्या भाजी तयार होते ही पनीरची. तुम्ही घरी झटपट करू शकतात. छान तुमच्या पार्टीला रंगत येणारी असा हा मेनू आहे, तुम्ही नक्की करून बघा. बघू शकताय खूप छान टेम्पटिंग, स्वीटनेसला तिखट ह्या सगळ्या गोष्टी बॅलन्स्ड आहे या भाजीमध्ये, सगळ्यांना आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग कशी वाटली आपली आजची रेसिपी तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. रेसिपी आवडत असेल, माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये आणि नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.